श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावस्या आणि पौर्णिमा तिथी येते. एका वर्षात 12 पौर्णिमा आणि अमावस्या येतात. त्यानुसार सध्या माघ महिना सुरू असून उद्या म्हणजेच 10 मार्चला माघी अमावस्या असेल आणि यासोबतच माघ महिन्याची समाप्ती देखील होईल. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपली मुले सारखी चिडचिड करत असतात किंवा आजारपण हे घरामध्ये सतत चालूच राहतं. एक झालं की दुसरा आजारी पडत असतो किंवा घरामध्ये वादविवाद
हे होत असतात. घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते. आपला व्यवसाय आहे पण तो व्यवसाय व्यवस्थितरित्या चालत नाही. व्यवसायामध्ये देखील अनेक अडचणी आणि अडथळे हे येतच असतात. पैशाशी संबंधित अनेक आर्थिक टंचाई आहे. पैसा हा येत नाही आणि आला तर तो स्थिर राहत नाही किंवा मेहनत करून देखील आपल्याला पाहिजे तसा त्याचा मोबदला हा मिळत नाही. या सर्व अडचणी आणि अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला अमावस्येला काही प्रभावी उपाय करायचे आहे की ज्यामुळे सर्व आर्थिक टंचाई आहे तसेच आजारपण, मुलांचं अभ्यासात मन न लागणे या सर्व समस्या नक्कीच दूर होतील. तर कोणता उपाय करायचा आहे हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळीच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जी ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करत असतो ती सेवा नेहमी फलदायी ठरत असते. अमावस्येच्या दिवशी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र हे घालायचे नाही, कारण की काळा रंग नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. तर काळ्या रंगाचे वस्त्र आपण लहान मुलांना देखील घालायचे नाही आणि आपण देखील काळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी चुकूनही घालायचे नाही. तर त्यानंतर आता आपल्याला एक उतारा करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती आपल्याला सेंदूरने त्रिशूळ काढायचा आहे. आपण जेव्हा हा त्रिशूळ काढत असतो तेव्हा आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. तसेच आपण कुणासोबत बोलायचे देखील नाही. आणि हा उतारा आता आपल्याला मुलांवरून हे उतरून काढायचा आहे. म्हणजेच मुलांवरून तुम्ही 7 वेळा हा नारळ उतरून घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये मुले सारखे आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल, तुम्हाला वाटत असेल की यांना नजरबाधा झालेली आहे किंवा काय झालेलं आहे ते देखील समजत नसेल, तर अशा वेळेस तुम्ही हा नारळ मुलांवरून 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. 7 वेळा क्लॉकवाईज उतरवायचा आहे. उतरवताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करतच राहायचा आहे. विशेषतः जी मुले सारखी आजारी पडतात त्या मुलांवरून तर तुम्ही हा नारळ उतरूनच घ्यायचा आहे. जर तुमचा व्यवसाय असेल, व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, व्यवस्थितरित्या व्यवसाय चालत नसेल तर तुम्ही जिथे दुकानाची जागा असेल तिथे दुकानाच्या बाहेर यायचं आहे आणि दुकानावरून देखील असा उतारा तुम्ही करू शकता. यामुळे दुकानामध्ये अडचणी अडथळे येणार नाही, दुकान व्यवस्थितरित्या चालेल. तसेच घरावरून देखील तुम्ही हा उतारा करू शकता. नारळ घ्यायचा आहे, नारळावरती त्रिशूळ काढायचा आहे.
आणि आपल्या घरावरून म्हणजेच घराच्या बाहेर थांबायचं आहे. आपण जिथे रांगोळी काढतो त्या जागी आपल्याला उभे राहायचं आहे आणि घरावरून आपल्याला 7 वेळा हा नारळ फिरवून घ्यायचा आहे. फिरवून घेताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे.
तुमची गाडी असेल किंवा वाहतुकीचा जर तुमचा व्यवसाय असेल तर आपल्याला गाडीवरून देखील हा उतारा करायचा आहे. गाडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि गाडी चालू ठेवायची आहे किंवा एखाद्या व्यक्तीला गाडी चालू करायला लावायची आहे आणि मग तुम्ही त्या गाडीवरून हा नारळ 7 वेळा उतरायचा आहे. तेव्हा उतरवताना देखील आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. आता यापैकी तुम्हाला ज्यावरून देखील उतारा करायचा आहे त्यावरून तुम्ही हा उतारा उद्या नक्कीच करू शकता. तुम्ही आज जरी हा उतारा केला तरी पण चालेल, कारण की अमावस्या आज देखील आहे आणि उदय तिथीनुसार उद्या देखील आहे. आता हे सर्व नारळ उतरून झाल्यानंतर आपल्याला हा नारळ कुठे टाकायचा, तर तुम्ही हा नारळ एखाद्या निर्जळ स्थळी टाकायचा आहे किंवा तुम्हाला अशा ठिकाणी टाकणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या डस्टबिनमध्ये देखील हा नारळ टाकू शकता. पण जेव्हा आपण घरातल्या व्यक्तींवरून हा नारळ उतरून टाकतो तेव्हा तुमची डस्टबिन ही घराच्या बाहेरच पाहिजे, कारण की हा नारळ आपल्या घराच्या बाहेर गेला पाहिजे, म्हणून आपल्याला हा नारळ बाहेर टाकायचा आहे. किंवा जर तुम्ही घरावरून नारळ उतरून घेतला असेल तर तुम्ही तो देखील डस्टबिनमध्ये टाकू शकता, पण डस्टबिन ही बाहेरच पाहिजे किंवा तुम्ही बाहेर एखाद्या ठिकाणी हा नारळ टाकून दिला तरी पण चालेल. तर हा नारळ आपण फोडायचा का? हा नारळ आपण फोडायचा नाही, तर आपण हा नारळ तसाच तुम्ही टाकून द्यायचा आहे. तो नारळ जेव्हा टाकायला जाता तेव्हा देखील कुणासोबत बोलायचं नाही आणि येता तेव्हा देखील कुणासोबत बोलायचं नाही. आल्यानंतर आपण हातपाय स्वच्छ धुवायचे आहे आणि देवाकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊ दे, मी असा असा उपाय केलेला आहे, तो उपाय सफल होऊ दे, अशी आपण देवाकडे प्रार्थना करायची आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरातील अडचणी, अडथळे, संकटे हे पूर्णतः दूर होतील. तर आपण पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि असं पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पित करायचं आहे. तसेच तिथे आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या पूर्वजांचा आपल्याला आशीर्वाद हा मिळेल. तसेच पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. पिंपळाच्या झाडाला आपण 7 प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करतच राहायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि तसेच पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी देखील वास करत असते, त्यामुळे आपण या झाडाची पूजा सेवा ही आवर्जून करायची आहे. तुम्ही प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला पिंपळाच्या झाडाची अशी पूजा आवर्जून करा की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. घरामध्ये कधीही आर्थिक टंचाई देखील जाणवणार नाही. तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील किंवा मोठी मुले असतील त्यांना देखील पिंपळाच्या झाडाची सेवा ही आवर्जून करायला लावावी. 5 अमावस्या मुलांनी जर पिंपळाच्या झाडाची सेवा केली तर त्यांच्यामध्ये नक्कीच तुम्हाला बदल दिसेल. त्यांचा चिडचिडपणा जो काही आहे
तो देखील दूर होईल. तसेच रागीटपणा दूर होईल. मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. त्यामुळे तुम्ही मुलांना पिंपळाच्या झाडाची सेवा ही करायला सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.